महाराष्ट्र राज्याचे मुलख मैदानी ट्रोप आणि सांगोला तालुक्यातल्या बुलंदाबाद राजकारणी लोकप्रिय नेते यांच्या आव्हान राज्याचा उपस्थित आहे उपस्थित मंच महायुतीचे ज्येष्ठ नेते मंडळी या सगळेच्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वच विधानसभा कार्यक्षेत्रातील सर्व नेते मंडळी मतदार बंधू आणि मित्र सांगोला तालुक्याच्या विकासाच्या परिवर्तनाला सुरुवात एकोणीसशे नव्वद सालामध्ये झाली या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे या तालुक्यातल्या जनतेला पाणी मिळालं पाहिजे या तालुक्याच्या बेरोजगार बेरोजगारीचा जा प्रश्न कायम करून मिटला पाहिजे ही भूमिका शहाजी बापूने एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव सालामध्ये घेऊन संपूर्ण तालुक्यामध्ये चळवळ गतिमान केली आणि या तालुक्यात एकोणीसशे पंच्याण्णव ला शहाजी बापू आमदार झाले दिलेला पाण्याचा प्रश्न म्हणून म्हणून मित्रांनो सत्याऐंशी कोटी सतरा लाख रुपयाची अशा खंडातील सगळ्यात मोठी महत्वाकांक्षी योजना पाणी पुरवठा योजना बापणे मंजूर करतो त्याचबरोबर शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून स्वर्गीय महाज ठाकरे उपचार योजनेच्या माध्यमातून योजना मंजूर करून आज ती योजना चालू आहे मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल चेंबूचं पाण्या असेल मैसालचं पाण्या असेल निरावृचं पाण्या असेल वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून आपल्या लाभ क्षेत्रामध्ये पाणी मंजूर शिल्लक राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था शाळेबापूर निर्माण करून तुमचा माझा प्रश्न निकाली काढलेला आहे त्याचबरोबर तालुक्यातल्या सक्षि कार्यालयाबापूर सर्व केला ब्रिटिश समीन असणार ब्रिटिश समीन असणारं तहसील समिती होतं

काही ठिकाणी बाबासाहेबांना आंबेडकरांचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलं आणि या तालुक्यात समाजाला केलेल्या प्रकारचा अनेकांच्या सगळी कामातील नवीन प्रश्न केलेले बसवलेला आहे समाजमंदी बांधलेलं आहे रस्ते केलेले गटार केलेले जेवढा निधी नवीन बंड काम केल्या प्रकार या तालुक्याला ता शहरामुळे काम केलेलं आहे मित्रांनो स्पष्ट करून म्हणून मनाला आपण पद्धतीची उभं राहा